हॅलो फ्रेंड, बघा आता वाजलेले आहे बारा. तर आता पिल्लूला काहीतरी जेवायचं आहे. बघा, जसजशी अंधार होतो ना, जसा वेळ होतो तस तसं मुलांना खायचं सुचतं. तर इथं मला पिल्लू बोलत होता, मम्मी मला काहीतरी वेगळं खायचं आहे. म्हटलं बाळा भाजीपोळी बनवली खा, तर तो म्हणे नाही. तर एक आई कसं काय आपल्या मुलांना उपाशी झोपू देणार आहे, बरोबर आहे का नाही? तर मी तर ना बारा वाजले तर त्याला थोडासा शिरा वगैरे बनवून देत आहे. तर तुमचे पण मुलं तुम्हाला असंच करतात का, नक्की मला कमेंट करून सांगा. मी तर नाही, म्हणजे कोणतीच आई आपल्या बाळांना उपाशी नाही झोपू देणार. किती तिला झोप जरी आलेली असली, तिचं बाळ जर चुळ चुळबुळ करत असलं तर ती लक्ष देणारच ना. तर इथं ना बारा वाजलेले होते आणि पिल्लू बोलत होता, मम्मी मला काहीतरी खायचं, मग काहीतरी खायचं. म्हटलं चला ठीक आहे. मग त्याला म्हटलं शिरा बनवू का, बनव म्हणे. थोडासा शिरा वगैरे बनवला. तर मस्त थोडाच बनवला, खातो का नाही खातो म्हटलं, पण मग छान झाला. तर त्याने संपूर्ण शिरा खाल्लेला आहे. तुम्ही बघू शकता मी चांगलं मस्तपैकी भाजून घेत आहे, परतून घेत आहे. साधा सिंपलच बनवलं आहे, तेलामध्ये कलसून साखर वगैरे टाकली, तिच्यात थोडंसं दूध टाकलं आणि ते तेल तेलामध्ये इथं तेल टाकून त्याला मस्त कलसू कलसू घेतलेलं आहे. तिथे स बारा वाजले होते. तर तुमचे पण मुलं तुम्हाला असंच सतवतात का संध्याकाळी तुमचे बाराला, तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर बाय, टेक केअर, काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.